Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
लातूर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यात पावसाचा कहर झाल्यानं धायमोकलून रडणारा शेतकरी हवालदिल झालाय. तोंडावर दिवाळीचा सण येऊन ठेपलेला आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये पावसानं घातलेला थैमान शेतकऱ्यांच्या जीवावर उठलाय. शासन मायबाप मदतीऐवजी फोटोशूटमध्येच अडकल्यानं धाय मोकलून अश्रू ढाळणाऱ्या शेतकऱ्यांना आधार देणार कोण, असा प्रश्न निर्माण झालाय. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी लातूर जिल्हा काँग्रेसनं मात्र एक पाऊल पुढे टाकत शेतकऱ्यांच्या बांधावर नव्हे तर चिखल पाण्यानं भरलेल्या शेतात जाऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचा अनोखा प्रयोग केलाय. शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन तेथील चिखल पाणी, काटेकुटे याचा कोणताही विचार न करता जिल्हा परिषद गटागटातील, गावागावातील प्रत्येक शेतकऱ्यांशी सुसंवाद साधलाय. त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, त्यांना हवी ती मदत दिली. शासनाच्या मदतीची अपेक्षा न ठेवता लातूर जिल्हा काँग्रेस पक्षानं उचललेलं पाऊल निश्चितच कौतुकास्पद असल्यानं त्यांचे सर्वत्र जोरदार कौतुक करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्याचे कणवाळू आणि कार्यक्षम युवा नेतृत्व माननीय आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यातील तमाम युवा कार्यकर्त्यांची जबरदस्त फळी तयार करून पावसानं बाधित शेतकऱ्यांच्या भेटी घेत त्यांना दिलासा दिलाय. त्या त्या गावचा सर्वे करत सविस्तर नोंदी करून घेतल्या. एवढ्यावरच त्यांचं काम थांबलं नाही, तर जिथे शेतकऱ्याला गरज असेल तिथे हवी ती मदत सुद्धा केली. सरकार केवळ नावापुरतेच राहिले आणि त्यांचे हवाई दौरे केवळ देखावा ठरल्यानं सत्ताधाऱ्यांबद्दल बाधित शेतकरी प्रचंड चीड आणि संताप व्यक्त करत आहेत. आमदार अमित देशमुख यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा परिषद गटनिहाय आणि महसूल मंडळ निहाय तयार केलेल्या टीममध्ये निलंगा तालुक्यातील आंबुलगा बुद्रुक मंडळातील टीमनं उल्लेखनीय कामगिरी केल्याचं दिसून आलं. या टीमचं नेतृत्व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य पंकजदादा शेळके यांनी अत्यंत जबाबदारीनं पूर्ण केले. आंबुलगा महसूल मंडळातील सर्वच गावातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, त्या सोडवणं या कामी त्यांनी अथक परिश्रम घेत त्यांनी परिसरातील तमाम बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत हाच जणू संदेश दिला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या डोळ्यातील अश्रू आवरत पंकज दादांकडे आपले गाऱ्हाणे मांडले. यावेळी गावच काय, तालुका, जिल्हा, राज्य आणि देशातील सर्वसामान्य जनता, शेतकरी ज्या ज्यावेळी अडचणीत असेल त्या त्यावेळी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आणि आपण मिळून येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करू, असं अभिवचन देत पंकजदादा शेळके यांनी तमाम शेतकऱ्यांची मने जिंकली आहेत. लोकनेता न्यूज महाराष्ट्रासाठी आनंद गायकवाड, ब्युरो चीफ, लातूर. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.